माझ्या जाऊबाईने मस्त स्टॉल लावलाय मंचुरियन. अजून काय काय असतं का?
नूडल्स असतो.
हा, मंचुरियन.
मंचुरियन, चायनीज भेळ असते आणि हक्का नूडल्स वगैरे.
हा, कोण? अय चंपिया, आज उपास. तर मंडळी, या बघा इथे माझ्या भाऊबीजीच्या साड्या. पोऱ्याने असं चिकन दिसतं रे फॉर्मल कपड्यामध्ये. तुमको कितना चाहिए?
150 का.
150 का? 150 का खाएगी क्या? हागवण लगेगा, हागवण फिर. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे दिवाळीचा शेवटचा दिवस, म्हणजेच भाऊबीज. माझे भाऊ तर काल पाडव्याच्या दिवशीच येऊन गेले. तुम्ही तर कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं की छान आम्ही भाऊबीज सण हा साजरा वगैरे केला आणि तुम्हीसुद्धा छान छान कॉमेंट्स केल्या त्याच्यावर. तर चला, आत्ता सकाळची वेळ आहे आणि सगळं आधी झाडलोट वगैरे करून घेते. आणि आज तुमचे दादा आणि मोनिश जाणार आहेत त्यांच्या आत्यांना आणि त्यांच्या ताईंना भाऊबीज करायला. तर चला, आजचा दिवस तुमच्यासोबत मी शेअर करेन आणि माझ्या भावांनी मला कोणकोणत्या साड्या आणलेल्या आहेत ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी आता कंटिन्यू राहा. पोरं झोपल्या, त्यांना उठवते, ते गेल्यात प्लांटवरती. तर मी पटकन त्यांची कामं आवरते घरातली, तोपर्यंत हे पण येतील. मोनिशला उठवते भाऊबीज घेऊन जाण्यासाठी पप्पांच्या सोबत. हे काल गेलेले वेल्याला, वेळ्याच्या आत्यांच्या सुनबाईंचा कॉल आलेला लवकरच की भाऊ कोणत्याच वर्षी जेवायला येत नाहीत, भाऊंना तुम्ही पाठवा. तर काल या पाडव्याच्या दिवशी हे वेळ्याला जाऊन वेळ्याच्या आत्यांची भाऊबीज केली त्यांनी. आणि आज जातील ते वाघवेळ, मोगरपाडा, कामतघर आणि एक रीना, जी आपल्या घरी गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा रीना असते बघा इथे, तिलासुद्धा हे भाऊबीज घेऊन जातात. ती पण राखी बांधायला येते ना, तर तिला पण हे भाऊबीज घेऊन जातात. आणि एक आपली सुजाताई, त्यांना कॉल केलेला तर त्या नाशिकला गेल्या त्यांच्या नंदेच्या घरी, तर त्यांची भाऊबीज एक उद्या किंवा परवापर्यंत करतील हे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बहिणींना भाऊबीज घेऊन जा. तर चला, आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आत्ता मी घेतलं आहे मस्त इथे चहामध्ये करंजा खायला आणि शंकरपाळ्या. ओके मंडळी, मला तर वाटते आता दिवाळी झाल्याच्या नंतर मला तर वाटते 4-5 दिवस लोक चहामध्ये शंकरपाळ्या आणि करंजाच खातील, कारण का प्रत्येकाच्या घरामध्ये शंकरपाळी करंजी ही बनवतातच दिवाळीमध्ये आणि मग त्या उरलेल्या असतात. तर मग ते आता काय करणार, चायमध्ये खाणार दोन्ही टाईम. जसं की मला खूप जास्त करंजी आवडते चायमध्ये खाण्यासाठी आणि ह्यांना शंकरपाळी आवडते. ओके, सो चला आता या तुम्ही पण मस्त. आणि पटपट आता काय करते, लगेच एकीकडे झाडू मारून हे चालले आता भाऊबीज घेऊन त्यांच्या आत्यांना. कामतघरला पण जाल का तिथल्या का नंतर? आता कुठं जाल? तो का सांगते म्हणजे तुम्हाला जावायचा तुमच्या आत्यांना भाऊबीज घेऊन.
मग आता किती किती सुजाताईचे आले ना? आता सुजाताई तर नाशिकला, आता तिकडे उद्या किंवा उद्याच जा, उद्या किंवा परवा जाऊन या.
सगळं चाललं.
डोंगरपाडा, चौधरपाडा.
मोगरपाडा, चौधरपाडा.
अंजूर फाटा, माजीवाडा, कॉगव्हील.
हा ग.
दुबई.
दुबई, कामतघर. आता कामतघर तुम्हाला रॉंग साईड पडेल. काल तुम्ही वेल्याला जाऊन आले तेव्हा कामतघरला जायला पाहिजे होता त्यांच्या, माहिती आहे का? काल म्हणजे यावी भाऊबीजेचे दिवस भाऊबीज करतात, पण काल ना वेळेच्या आत्याने जाम रिक्वेस्ट केली. काय बनवलेलं मग जेवायला? वेळेच्या आत्याने काय जेवायला बनवलेलं? आवरा फोन करून बोलवला, दोन वेळा फोन करून केला.
बगडी, शगडी, नगडी.
हां? तुम्ही याच आज, तुम्ही याच आज. ते पूनम, वेलेच्या आत्यांच्या सूनबाईचा कॉल आलेला, नाही भाऊला तुम्ही पाठवाच, भाऊ कधी जेवायला येत नाही. काय बनवलं जेवण त्यांनी?
मुंडी कोलबी फ्राय.
बाबा, मुंडी.
Chicken fry.
कोळबी फ्राय आणि चिकन फ्राय. वा वा, बघ कसं आत्याने सोय केली ती. इथे बघा मोनिशची तयारी चालू आहे. अय नाही, याला मुस्कानला भाऊबीज घेऊन कधी जाशील? रात्री जा. तिला सांग जेव्हा बिवाला पडून ठेव बरं, मटन बिटन हाण बरं जरासा. आणि काल मोनिकाच्याकडून जाऊन आला तो बालकुमला. मोनिकाने सांगितलं आजच ये, फोनावर फोन निसतं. एकदा तर जाऊन येला. आता मुस्कानच्याकडे जायचं आहे त्याला, चिन्मयाला आणि त्याला. तर मुस्कानला काही साडी बिडी नाही घेत, कारण का ती काही साडी बिडी वेअर करत नाही. मग तिला मस्त पैसेच देतात ते ड्रेस घ्यायला, मग तिच्या आवडीचं ती घेऊन येते. पोऱ्याने असं चिकनं दिसतं रे फॉर्मल कपड्यामध्ये. मोनिशला मला वाटतं तुम्ही जाम दिवसाच्या नंतर फॉर्मल ड्रेस बघितले. तर मंडळी, या बघा इथे माझ्या भाऊबीजीच्या साड्या. पाच भावांनी पाच साड्या मला आणलेल्या आहेत आणि तुम्हाला सांगते आता कोणी कोणती साडी आणली ती. ओके, ही साडी मला मार्गेश घेऊन आला आहे, ही साडी मला सौरभ घेऊन आला आहे, ही साडी मला अनुज घेऊन आला आहे. आणि या दोन साड्या आता ही कोणत्या भावाने आणली आणि ही कोणत्या भावाने आणली ते काय आता मला समजलं नाही, कारण की दोन्ही पण खुशी दुकानातूनच आणल्यात आणि पिशव्या पण सेम होत्या, त्याच्यामुळे मला माहिती नाही आता. पण जेव्हा मी या साड्या नेसून जाईन ना तेव्हा मी विचारेन तो ही कोणाची साडी आणि ही कोणाची साडी आहे ती. ओके, चला, ह्या बघा, या माझ्या भाऊबीजीच्या साड्या आहेत. तर मंडळी, आता ह्या बघा, या साड्या घेऊन जाते मी टेलरणीच्याकडे. कोणती आता शिवायला घेऊन जाऊ ते मला समजत नाही आहे. हा ब्लाऊज, मला ब्लाऊज खूप जास्त आवडला आहे साडीतला, खूप जास्त. मंडळी, आता इथे मी धुरी गेले, कारण की एवढा मच्छर आला आहे ना घरामध्ये, एवढा मच्छर. तर मंडळी, 3 दिवस झाले, आजचा तिसरा दिवस, एवढा मोठा मोठा मच्छर आला आहे ना. तर रात्री ना, रात्री तर काहीतरी 1, 1:15 वाजता उठून असं धुरी गेली, पूर्ण घरामध्ये धूर केलं आणि मग तेव्हा कुठे जाऊन आम्हाला झोप लागली थोड्या वेळाच्या नंतर. बाबा, इतका मच्छर, आणि तो मच्छर पण इतका मोठा मोठा आणि चावतो असं ना की डायरेक्ट मग असं फटका मारल्यावर रक्त निघतं त्याच्यातून. इतका चावतो आणि इतका मोठा मोठा मच्छर आला आहे.
ते आता पाऊस पण पडला एक 2-3 दिवस ते संध्याकाळी, आणि मग आमच्या घराच्या चाऱ्या बाजूला नुसतं ते पाणी भरून राहिले शेतांमध्ये आणि त्याच्यामुळे एवढा मच्छर आला, एवढा मच्छर आला आहे ना. आणि आम्हाला कसं खाडी आणि तो धक्का वगैरे जवळच आहे इकडून, त्याच्यामुळे मच्छर या वेळेला खूप जास्त, खूप जास्त मच्छर लागला. आता झाडलोट करून घेतलं आहे, आता दिवाबत्ती करते. आणि आता 7 वाजायला आले तरी चिन्मयचा पत्ता नाही अजून. तर 4-5 दिवसाच्या सुट्टीनंतर गेला ना कामावरती, किती वाजता येते काय माहिती आता. चला देवपूजा करून घेते मी. आणि आता संध्याकाळची वेळ दिवाबत्तीची, आणि दरवाजा आम्हाला बंद करून ठेवावा लागतो, दरवाजा खिडकी, का तर ते मच्छरला घाबरून. आता तर मी काहीतरी 6च्या आतच दरवाजा खिडकी बंद करून घेतले, बरं तेव्हा तरी मच्छर आतमध्ये येणार नाही. पण आहे तसंच फॅन बंद केला ना तसा इकडून जावायला लागला, तिकडून जावायला लागला. <laughs>
तो बोला चलो मछली पकड़ने, मछली पकड़ने की बात करो।
हा कोण?
नहीं
ऐ चंपिया, आज उपास आहे, घरामध्ये आणला ना मावरा बिवरा तंगऱ्यात तोडीन तुझ्या मी.
जाऊंगा ही नहीं।
उधर उधर जाके तो दोनों मार खाओगे फिर. हाँ दोनों मार खाओगे, दोनों का अच्छे से पिटाई होगा तुम लोगों का.
कल उपवास है, तीसरा तो घर जाता ही नहीं है, बोलते मैं इतना दूर जाऊंगा ही नहीं।
वो जो तीसरे को तुम साथ में लेके जाते हो ना, उसका भी पिटाई होगा. <laughs> वही तो, कुछ हो जाएगा, कोई है क्या उधर देखने वाला, मर जाओगे कुछ हो जाएगा. तिकडे जायचं ना मासे पकडा, आधीच सांगतो तुला, तुला मासे पकडायचे तळ्यावर जाऊन उभं राहायचं गळ घेऊन.
वहाँ नहीं मगर
अब उधर नहीं, उधर जाओगे तो अच्छे से पिटाई होगा दोनों का, डंडा ही डंडा पडेगा फिर सबको. तिकडं जर गेला ते खाडी बिडीवर आणायच्या तर चोपटीन तुला तिथं येऊन मारीन मी बघ. पप्पाला पण जेवणे ना, भाऊला पण जेवणे मारायला मग मग मिळून काही नाही, सगळे घर गावसून तुला घरात येशीलच ना परत, जाशील का या?
मिलूंगा ही नहीं।
<laughs> हे बघा इथे माझ्या जाऊबाईने मस्त स्टॉल लावलाय, मंचुरियन, अजून काय काय असतं का?
नूडल्स असतो, परत मंचुरियन, चायनीज भेळ असते आणि हक्का नूडल्स बघा लिहिलेलं आहे.
हा मंचुरियन, अच्छा हां, हे बघा इथे मेनू लिहिलेले आहेत. मंचुरियन 10 रुपये प्लेट, चायनीज भेल 10 रुपये प्लेट, हे सब 10-10 20-20 रुपये आहे. एकदम परवडने वाला चीज़ है इधर. भारी मस्त मस्त घरगुती व्यवसाय चालू केले तिने, जाम सपोर्ट करा हिला आणि येत जा इथं पोरा बिरांनी जवरी माझे व्हिडिओ बघतात ना तेवढ्याने येत जा. आपल्या माणसालाच आपण सपोर्ट करायचा आणि पुढे घेऊन जावायचा, बरोबर का सुरेखा?
हो ना, सपोर्ट करा.
मग आज आल्या बरं, चला सुरेखाच्या हातची चव तरी करून एक दिवस इच्छा बरं स्टॉलला येऊन व्हिजिट देव, मस्त खाऊन बघू.
नक्की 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 या, गरम गरम.
हे बघा रेड रेड मंचुरियन आणि गरम गरम हा का. आत्ता इथे उभी वेटिंगला आहेत सगळी. बाबा बाबा भाभी ए जा ग, ब्लाऊज शिवजा. <laughs> भाभी काय पळाली, ब्लाऊज शिवजा, सगळे वेटिंगला उभी आहे तिथं. अय मला दे, तू मगाची गिऱ्हाईक आधी देतेस, मला दे 30 रुपयाचे दे, 30-30 रुपयाचे.
हां ये का बदल्या.
आणि मी गावात जाऊन ब्लाऊज वगैरे दिली भाभीच्याकडे शिवायला. भाभीला रिक्वेस्ट केली की मला परवा दे म्हणून. भाभी बोलले, आपको नहीं देगी तो किसको देगी? <laughs> तर चला, आता याला उठवतो जेवायला. मला तर जाम भूक लागली बाई. तुम्ही पण सांगाल, ताई का तू बारीक बारीक पोरं अशी बोलतेस. हा ना, मग आता भूक लागले तर का भूक लागले. दुपारी पण औषध जेवल्यावर म्हणून त्याच्यामुळे जाम भूक लागली मला. आता याला उठवते. याने आता चिन्मय झोपलाय. याने मस्त नाश्ता केलाय मंचुरियनचा, मंचुरियन आणलेला त्याचा. तो बोलतो मी नंतर जेवेन, आता भूक नाही मला, झोपते जरा. बरं ठीक आहे. हे बघा, हे आता भाऊबीज देऊन आले पण लगेच ड्रेस कोड त्याने चेंज पण केला. जेवून लगू तुम्ही आत्यांच्या त्यांच्या बरे आहे का सगळी? चिन्मय, तुझा पबजीचा आवाज कमी कर, चापट देईन आता तुला मी. उद्या जाऊन देऊन या. तर दोन ठिकाणी भाऊबीजा द्यायच्या राहिल्या आहेत. मोनिशच्या मुळे सगळी गडबड झाली ना. तो उठला नाही ना लवकर, जाऊन झोपला दुपारी. उठ रे उठ रे, उठतच नाही. नाही तर ते पण झालं असतं कामतघर. कामतघरची आत्या वाट बघून बघून कोमाच लागतील डोलं तिचं बिचारीचं. हा ना, आता त्यावी नाही तर तिथे जाऊन काय कराल तुम्ही? त्यांना तर येऊ दे पहिले घरी. सोनू बघ कसं बसलंय.